रात्रीचे दहा वाजले होते. सगळं शहर झगमगत होतं, पण मेहरा मॅन्शनच्या हॉलमध्ये एक वेगळीच तणावपूर्ण शांतता पसरली होती. आरव मेहरा, देशातील सर्वात मोठ्या बिझनेसमॅन साम्राज्याचा तरुण मालक. उंच, देखणा, पण डोळ्यात नेहमी राग दाटलेला. त्याचं नाव घेतलं तरी लोक घाबरायचे. त्या दिवशी त्याच्या घरात लग्नाची तयारी सुरू होती, पण त्याचा चेहरा मात्र थंड, निर्विकार. हे लग्न माझ्यासाठी नाही, फक्त डील आहे, तो मनाशी पुटपुटला. दुसरीकडे अन्वी, साधी, लाजरी, गरीब घराण्यातील मुलगी. तिच्या वडिलांवर कर्जाचा डोंगर. कर्जदारांचा छळ सहन न झाल्यामुळे शेवटी वडिलांनी मेहरा कुटुंबाशी लग्नाची होकार कळवला होता. अन्वीला हे लग्न नको होतं, पण वडिलांच्या डोळ्यातली हतबलता पाहून तिने होकार दिला. स्वतःसाठी नाही, पण बाबांसाठी मला हे लग्न करावंच लागेल, ती स्वतःला समजावत होती. लग्नाच्या मांडवात दोघं समोरासमोर आले. आरवचे डोळे थंडगार, अन्वीचे डोळे पाणावलेले. मंत्रोच्चार सुरू झाले, पण या नात्यात भावना नव्हत्या. एकीकडे अहंकार, दुसरीकडे मजबुरी. विवाह मंडपातील प्रत्येकाला वाटत होतं, ही गोष्ट फक्त सुरुवात आहे, पुढे वादळ उठणार आहे. लग्नाचे विधी आटोपलेले. मेहरा मॅन्शन रोषणाईने उजळून निघाले होते, पण नववधूच्या मनात मात्र अंधारच होता. अन्वीला तिच्या खोलीत नेण्यात आलं. खोली इतकी भव्य होती की तिला स्वतःचं अस्तित्व नगण्य वाटलं. भिंतीवर सोन्याचे फ्रेम्स, झुंबरातली दिव्यांची उजळण, पण तिचं मन मात्र शांत नव्हतं. तेवढ्यात दरवाजा जोरात उघडला. आरव आत आला. त्याच्या डोळ्यात नेहमीसारखाच कठोर राग. हे लग्न माझ्या इच्छेनं झालेलं नाही, लक्षात ठेव, त्याने सुरुवातीलाच थंड शब्द टाकले. अन्वी गप्प बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले, पण ती काही बोलली नाही. तुझ्यासोबत मला नाटक करायचं नाही. तुला इथे राहायचं असेल तर माझ्या नियमावर राहावं लागेल. आरवच्या आवाजात आदेश होता. अन्वीने ओठ चावले. मनात ओरडून म्हणाली, मी इथे स्वप्न घेऊन नाही आले, पण किमान माणूस म्हणून वागणूक तरी मिळेल का? त्या रात्री तिच्या डोळ्यात झोप नव्हती. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं. चंद्र शांत होता, पण तिचं आयुष्य वादळात अडकलेलं. सकाळी मात्र नवं वळण आलं. अन्वी किचनमध्ये गेली तेव्हा सगळे नोकर तिच्याकडे आदराने पाहत होते. पण मागून कुणीतरी कुजबुजलं, हीच का ती नशीबवान, जी मेहरा घरात आली? पण मालकाला तर ही अजिबात नको आहे. अन्वीचं हृदय पिळवटून गेलं आणि त्या क्षणी ती ठरवते, माझं आयुष्य मी अश्रूंमध्ये घालवणार नाही. या थंड मनुष्याला एक दिवस बदलवून दाखवीन. दुसऱ्या दिवशी सकाळी मेहरा मॅन्शनमध्ये लग्नानंतरचा पहिला नाश्ता ठेवला. टेबलावर सगळं ऐश्वर्य, पण वातावरण मात्र तणावाने भरलेलं.
आरव वृत्तपत्र हातात घेऊन बसला होता. अन्वीने धैर्य गोळा करून त्याच्यासमोर चहाचा कप ठेवला. "तुझी ही नाटकं माझ्यासमोर करू नकोस," तो तिच्याकडे न पाहताच थंड आवाजात म्हणाला. सगळ्यांसमोर त्याने तिला इतकं अपमानित केलं की अन्वीचं मन रडून गेलं. पण तिने गप्पच कपाळावर आठ्या उमटवत स्वतःला सांभाळलं. जर मी उत्तर दिलं तर बाबांचं काय? त्यांना अजून त्रास होईल. नाही, मी गप्प राहीन, ती स्वतःशीच म्हणाली. त्या रात्री अन्वी खोलीत एकटी बसून होती. अचानक दरवाजा जोरात उघडला. आरव आत आला. "माझ्या ऑफिसच्या इव्हेंटला तुला यावं लागेल. बाहेर लोकांना मेहरा कुटुंबाचं परफेक्ट चित्र दाखवायचं आहे." "पण मी..." अन्वी थोडी घाबरली. "फक्त माझी पत्नी म्हणून उभी राहायचं. त्यापलीकडे काही नाही," त्याने डोळ्यांत राग भरून सांगितलं. अन्वीने मान डोलावली, पण मन मात्र विदीर्ण झालं. त्या क्षणी तिने स्वतःशी शपथ घेतली. तो मला स्वीकारो वा ना स्वीकारो, पण एक दिवस या घरात मला मान द्यायलाच लागेल. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. त्या इव्हेंटमध्ये अशी घटना घडली की आरवच्या तिरस्काराने नवा चेहरा धारण केला. त्या रात्री मोठ्या हॉलमध्ये मेहरा ग्रुपचा भव्य इव्हेंट होता. देशभरातील बिझनेस टायकून, सेलिब्रिटी, पत्रकार सगळे जमले होते. आरव नेहमीप्रमाणे टक्सिडोत कमालीचा देखणा दिसत होता. त्याच्या शेजारी अन्वी साध्या लाल साडीत थोडीशी घाबरलेली, पण चेहऱ्यावर मात्र कॅमेऱ्यांचे फ्लॅश सुरू होते. "Mister Mehra, your wife looks beautiful," एका पत्रकाराने हसत म्हटलं. आरवच्या डोळ्यांत राग चमकला. त्याने हात घट्ट पकडला आणि हसून म्हणाला, "हो, ती माझी पत्नी आहे. फक्त नावापुरती." त्या एका वाक्याने संपूर्ण हॉलमध्ये कुजबूज सुरू झाली. अन्वीच्या डोळ्यांत अश्रू दाटले, पण तिने स्वतःला सावरलं. "लोकांसमोर मी रडणार नाही. नाही कधीही." तेवढ्यात एक बिझनेस पार्टनर जवळ आला. "आरव, तुझी वाईफ खरंच खूप ग्रेसफुल आहे. तुझं नशीब जोरात आहे." पण आरवने हसून थंड उत्तर दिलं, "लुक, नो मिस्टेक." अन्वीला जणू एखाद्याने शेकडो सुरे टोचले. पण तिच्या आतमध्ये आग पेटली. ज्याला माझ्या अस्तित्वाची किंमत नाही, त्यालाच एक दिवस माझ्या गर् माझ्यावर गर्व करायला लावीन. त्या क्षणीच मंचावर अचानक वीज गेली. हॉलमध्ये गोंधळ माजला. गडबडीत अन्वीचं पाऊल घसरलं. ती खाली पडणार तेवढ्यात आरवने तिचा हात पकडला. क्षणभर त्यांचे डोळे भिडले. ती वेदनांनी भरलेली, तो रागाने जखडलेला. हॉलमध्ये प्रकाश परत आला. लोक टाळ्या वाजवत होते. सगळ्यांना वाटलं रोमॅन्टिक सीन. पण आरवने तिचा हात झटकून दिला. "नेक्स्ट टाइम सावध राहा. मला नाटकं अजिबात नको आहेत," तो थंडपणे म्हणाला.
अन्वीने काही उत्तर दिलं नाही. पण तिच्या मनात आता भीतीपेक्षा जास्त जिद्द जागृत झाली होती. इव्हेंटनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मेहरा मेन्शनच्या मोठ्या टेबलावर नाश्ता लागला होता. नोकर-चाकर सगळं मांडत होते. अन्वीने धैर्य गोळा करून आरवच्या प्लेटमध्ये जेवण वाढलं. आरवने एक कटाक्ष टाकला, "मी तुला सांगितलं होतं, नाटक माझ्यासमोर करू नकोस. तुला माझी पत्नी म्हणून जबाबदारी घ्यायची काही गरज नाही." सगळ्यांसमोर अपमान. अन्वीच्या डोळ्यात अश्रू दाटले. पण यावेळी तिने गप्प न बसता आवाज काढला. "मी तुमच्यासाठी नाही, माझ्या घरातील संस्कारासाठी जेवण वाढत होते. माणूस म्हणून कर्तव्य निभावणं नाटक नसतं, श्री मेहरा." संपूर्ण हॉल स्तब्ध झाला. नोकरांनी नजरा खाली केल्या. आरव क्षणभर दचकलाच, पण लगेच त्याचा चेहरा पुन्हा कठोर झाला. "आपलं आयुष्य जितक्या लवकर तू गप्प बसून जगशील, तितकं तुला बरं पडेल." तो उठून निघून गेला. अन्वीने स्वतःशीच पुटपुटलं, गप्प बसून जगणं माझ्या नशिबात नाही. अपमान सहन करताना मी रडेन, पण थांबणार नाही. एक दिवस माझं अस्तित्व तुला मान्य करावंच लागेल. त्या रात्री अन्वीने आरशात स्वतःकडे पाहिलं. तिचा चेहरा भीतीने नाही, तर जिद्दीने उजळला होता. आजची मी वेगळी आहे. आता मला कोणीही मोडू शकत नाही. पण त्या क्षणी दरवाजावर टकटक झाली. आरव उभा होता. त्याचा चेहरा नेहमीसारखाच थंडगार. "उद्या माझ्यासोबत ऑफिसला ये. तुला लोकांसमोर माझी पत्नी म्हणून वागायचं आहे. लक्षात ठेव, फक्त नावापुरती पत्नी." अन्वीने मान डोलावली. पण आतून ती ठरवून बसली होती, आता माझी लढाई सुरू झाली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वीने आयुष्यात पहिल्यांदाच स्वतःसाठी सजण्याचा निर्णय घेतला. लाल सिल्कची साडी, हलकीशी डायमंडची झुमके आणि केसात गजरा. तिने आरशात पाहिलं. मी फक्त बिचारी नाही, मी सुंदर आहे, मजबूत आहे. आरव कारच्या किल्ल्या हातात घेऊन आला. नेहमीसारखा कठोर चेहरा. पण ज्या क्षणी त्याची नजर अन्वीवर पडली, तो क्षणभर थांबला. डोळे तिच्याकडे खिळलेच. हॉलमध्ये दिव्यांचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता आणि ती जणू एखाद्या राजवाड्यातील राणी भासत होती. आरवच्या हातातील मोबाईल खाली पडला खाली पडता पडता वाचला. तो स्वतःला सावरत दात ओठ खात म्हणाला, "जास्त सजण्याची गरज नव्हती तुला. कुणीही लक्षात ठेवणार नाही." अन्वीने हलकं स्मित केलं. "कदाचित, पण किमान मला स्वतःला लक्षात ठेवायचं आहे." आरव काही उत्तर देऊ शकला नाही. त्याने जबरदस्तीने नजर वळवली आणि कारकडे चालू लागला. ऑफिसमध्ये पोचल्यावर सगळ्यांची नजर अन्वीवरच होती. पूर्ण स्टाफ तिच्या सौंदर्याने थक्क झाला. "मॅडम खूपच सुंदर आहेत," अशा कुजबुजांनी ऑफिस गजबजून गेलं. आरव मात्र रागाने पेटून गेला. तो स्वतःशीच म्हणाला, काय माहीत, पण तिच्याकडे पाहिलं की मला स्वतःवरचा राग येतो.
पण त्याला अजून माहिती नव्हतं, ही फक्त सुरुवात होती. अन्वीच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष करणं आता त्याच्यासाठी इतकं सोपं राहणार नव्हतं. ऑफिसमध्ये दिवस सुरू झाला, पण वातावरण ताणलेलं. अन्वीने धैर्याने आपल्या डेस्कवर बसली, पण तिच्या प्रत्येक हालचालीवर स्टाफची नजर होती. आरव ऑफिसमध्ये आला. कपाळी राग, डोळ्यात थंडगार नजर. त्यानं लगेच अन्वीच्या डेस्ककडे बघितलं. तिच्या लाल साडीतील सौंदर्य, केसातील गजरा, त्याची नजर खिळून राहिली. "तुम्हाला हे सगळं योग्य वाटतं का? " तो थंडपणे म्हणाला. अन्वीने अन्वीने हसून उत्तर दिलं, "मी फक्त माझं काम करणार आहे, श्री मेहरा. बाकी काही नाही." सकाळच्या मीटिंगमध्ये सगळे बिझनेस पार्टनर्स खूप गंभीर होते. अन्वीने प्रेझेंटेशन सुरू केलं. तिचा आवाज ठळक, आत्मविश्वासाने भरलेला होता. आरवच्या डोळ्यात अजूनही राग होता, पण तो थोडा थोडा आकर्षण लपवू शकत नव्हता. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकलं आणि हळूहळू ऑफिसमध्ये तिच्या कामाची प्रशंसा होऊ लागली. आरवने स्वतःला मनाशी म्हटलं, ती अजूनही माझ्या नियंत्रणाखाली नाही, पण हळूहळू लोक तिला मान देतील आणि मला हे सहन करायला लागेल. अन्वीच्या डोळ्यात आत्मविश्वासाची चमक होती. ती फक्त सुंदर दिसत नव्हती, तर स्वतःच्या शक्तीची जाण दाखवत होती. आरवच्या स्वभावाला ही चुनौती जास्तच आवडत होती, पण तो कधीच प्रेम दाखवणार नव्हता. चला तर, कशी वाटली कथा? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.